एवल्यात कोबीला अवघा पन्नास पैसे प्रतिकिलो एवढा नीचांकी दर शेतकऱ्याने कोबी पिकात सोडल्या शेळ्या मेंढ्या एवला तालुक्यातील विखरणी येथील शेतकरी गोरख शेलार यांनी आपल्या एक एकर क्षेत्रामध्ये पंचवीस हजार खर्च करून कोबी पिकाची लागवड केली मात्र कोबी जेव्हा बाजारात विक्रीसाठी नेण्यात आला तेव्हा अवघा पन्नास पैसे प्रतिकिलो कोबी पिकाला नीचांकी दर मिळाला आणि त्यामुळे वैतागलेल्या शेतकऱ्याने आपल्या कोबी पिकात शेळ्या मेंढ्या चरण्यासाठी सोडून दिल्या आहेत गोरख शेला राहणार विखरणे तर मी हे कोबी पीक केलं त्या कोबी पिकाला भाव नसल्यामुळं मुला। लहान मुलावांनी लहानचे मोठे केले मी हे कोबी पीक आणि याला भावच नाही तर याला मी मार्केटला घेऊन गेलो तर याला पंचवीस पन्नास पैसे किलो दराने याची मागणी मागणी मागण्यात आली तर त्याचा माझा याचा खर्च पण वसूल झाला नाही तर गाडी भाडं पाला हजार पन्नास उस� रुपये गाडी भाडं आणि त्याचा जे उत्पन्न खर्च सुद्धा निघाला पंचवीस तीस हजार रुपये याला खर्च केला तर याचा काहीच बटणार आणि आपले नाशिक जिल्ह्याचे कृषी मंत्र असताना सुद्धा आपल्या जर पिकाला भाव नाहीये तर शेती करण्यात उपयोगच काय त्याच्यामुळे मी याच्यामध्ये शाळा मेंढ्या सोडल्या बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी नाशिक